हम कोई दूसरी में बात नहीं कर सकते, आपको मैनेजमेंट से मिलना पड़ेगा।
चलो. चलो. तुम्ही नाही, मला तुमचे त्या मॅनेजमेंटची पण आवश्यकता नाही. मला फक्त तुमच्या फार्मसी संदर्भात बोलायचं माझे दोन्ही निवेदन आहेत, त्याचे मला रिसिव्ह करून द्या.
दे दीजिए. ठीक.
हे मला शिकवा. फार्मसीच्या प्रत्येक पोराकडून 25,000 रुपये एक्स्ट्रा, डिप्लोमाच्या प्रत्येक पोराकडून 13,000 रुपये एक्स्ट्रा, प्रत्येक पोराकडून. आणि त्या 13,000ची पावती देतात हबीब एज्युकेशन सोसायटीची. माझी पावती पण आहे हबीब एज्युकेशन सोसायटीची. दाखवू का तुम्हाला हबीबची पावती 13,000ची? ती झेरॉक्स मारायला पाहिजे होती बाळा रे, आपण प्रॉब्लेम झाला. ठीक आहे, आपण ते काय FRA देऊन टाकू ना. FRA आपण तुमची पावती पण देऊन टाकू सर. मी तुम्हाला लांबून दाखवतो, मी तुमच्या जवळ नाही. हे हबीब एज्युकेशन आणि वेलफेअर सोसायटीचे हे बघा, 13,000, 13,000, 13,000 रुपये ही फीस घेतली तुम्ही, म्हणजे डोनेशन घेतलं, not fees. आणि ही ॲडिशनल फीस आहे जी की FRA तुम्हाला मान्य करत नाही. ही फीस, ही फार्मसीची फीस आहे. डिप्लोमाच्या पोराची हे आहे माझ्याकडे. द्या मला रिसिप्ट, मी पाहतो काय करायचं. FRA कामाला लावा, तुमची चौकशी करायला.
आप 10 मिनट रुकिए मेरे।
नाही, मला रिसीव्ह करतो, मला तुमच्याकडे वेळ नाही, मी चाललो. तुम्ही तुमच्या समितीच्या मिटिंगला जा.
आप कल उस पर साइन कर दे दो.
मला रिसीव्ह करून द्या मग ओके, कारण तुमचा फार्मसी रिलेटेड आहे, मी फार्मसीचं दिलेलं आहे.
मैंने आपका लिए ना, एक्सेप्ट किया है, लेकिन
मला रिसीव्ह द्या ना करून त्याच्यावर.
एक मिनट, एक मिनट, आप बैठिए ना, वेट करिए.
नो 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 नो, मला रिसीव्ह करता, मला दुसरीकडे जायचं, मला लॉच्या प्रिन्सिपलला भेटायचं आहे.
तो आप पहले उनसे मिल लीजिए.
कोणाला? मला द्या ना तुम्ही करून, मला अजून MBA प्रिन्सिपलला भेटायचं आहे, अजून मला
तो आप मैं से मिल लीजिए ना, मैं कहीं जा तो नहीं रहा हूँ ना, मैं यहाँ मैं आप बैठिए ना, आराम से बात करिए, मैं थोड़ी आपको
आता मला हे रिसीव्ह करून द्या. नको नको ना, बस आम्हाला तुम्ही रिसीव्ह करून द्या, समजा आम्ही तुम्हाला भेटायला आलो सर.
अभी देखिए, आप बहुत अच्छे से बात कर रहे हैं तो मैं बहुत अच्छे से बात कर रहा हूँ, है ना?
आणि आणि काय
अदरवाइज अभी कुछ नहीं करना है मेरे को. मैं ये बोल रहा हूँ कि आप बैठिए, बात करिए, मेरी बात तो सुनिए. आप मेरे को ऐसा ऑर्डर दे रहे हैं जैसे कि मैं साइन करूँ.
अरे सर, निवेदन देने के लिए आया हूँ.
अरे मैं बोलूँ नहीं, मैं बोल रहा हूँ नहीं करना साइन, तो आप क्या करोगे आप मेरा?
ठीक है,
तुम्हाला मी इथंच बसणार.
तो बैठे रहिए ना आप फिर.
तुम्ही आणि आणि एक मिनिट, एक मिनिट सर, पत्र न घेण्याचं कारण तुम्ही नाकारू शकत नाही पत्र.
अरे मैं जब से आपसे आराम से बात कर रहा हूँ मैं. ये बोलिए, मैं आपकी इतनी आराम से बात कर रहा हूँ.
प्रिन्सिपल आहात.
तो कितने आराम से बात कर रहा हूँ, लेकिन आप कंटिन्यू चढ़े जा रहे हैं, चढ़े जा रहे हैं, बताइए ना मेरे को.
कंटिन्यू म्हणजे मला रिसीव्ह करून द्या ना, संपलं विषय. मी तुम्हाला निवेदन देतोय, फोटो काढून घ्या, आपण निघून जाऊ.
अरे तो ठीक है ना.
हबीब एज्युकेशन ट्रस्टच्या हे वाड्यातलं MS college. या कॉलेजमध्ये MS law college, MS pharmacy, MS pharmacy diploma, MS management आणि लेट पतिजा B.Ed college या सगळ्या पाचही कॉलेजमध्ये एकच बिल्डिंग आहे. त्या एकाच बिल्डिंगमध्ये पाच पाच कॉलेज चालवले जातात आणि या कॉलेजमध्ये फार्मासीच्या, बी फार्मासीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडून FRAने ठरविलेल्या फीपेक्षा प्रत्येक मुलांकडून 20,000 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. त्याचप्रमाणे फार्मासी D.Ed कॉलेजमध्ये प्रत्येक मुलाकडून FRAने ठरविलेल्या फीपेक्षा 13,000 रुपये प्रत्येक मुलाकडून एक्स्ट्रा घेतले जातात. लॉची परिस्थितीसुद्धा तशीच आहे. लॉ कॉलेजमध्ये सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याकडून 13,000 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. B.Ed कॉलेजची परिस्थिती तशीच आहे. B.Ed कॉलेजला याच संस्थेच्या कॉलेजमधून 20,000 रुपये एक्स्ट्रा घेतले जातात. हे सगळे पैसे FRAने ठरविलेल्या फीपेक्षा जास्त आहेत आणि बेकायदेशीर आहेत. या विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीरपणे अशा पद्धतीची फी या महाविद्यालयामध्ये वसूल केली जाते आणि विद्यार्थ्यांची आर्थिक कोंडी केली जाते, विद्यार्थ्यांची आर्थिक फसवणूक केली जाते. कॉलेजमधून घेतलेली फी मॅनेजमेंटच्या थेट जीपेवरून अकाउंटला ट्रान्सफर केली जाते, काही प्रमाणात कॅशमध्ये घेतली जाते. या कॉलेजमध्ये प्रचंड प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. याची स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. आम्ही विद्यापीठाच्या कुलगुरूंना उद्या भेटणार आहोत. कुलगुरूंना या संदर्भात पत्रनिवेदन देतोय. FRAच्या अध्यक्षांना भेटतोय. FRAच्या अध्यक्षांना सुद्धा याची आम्ही जाणीव करून देतोय की या कॉलेजमध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. एकाच बिल्डिंगमध्ये पाच पाच कॉलेज कसे चालवले जातात हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून येत्या 4 दिवसामध्ये या मॅनेजमेंटने, या कॉलेजनी विद्यार्थ्यांचे एक्स्ट्रा घेतलेले पैसे परत केले नाहीत तर बहुजन विद्यार्थी संघटना येत्या 4 दिवसामध्ये कॉलेजवर निषेध मोर्चाचं आयोजन करेल. याची या महाविद्यालयाच्या प्रशासनाने आणि व्यवस्थापनाने दखल घ्यावी.